श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुमची सुद्धा स्वामी महाराजांवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर आपल्या मराठी सणांची संपूर्ण अचूक माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, आपल्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं एक घर असावं, मग ते छोटं असो किंवा मोठं, आणि आपलं स्वतःचं घर होण्यासाठी प्रत्येक माणूस धडपडत असतो की एक छोटं तरी घर आपलं स्वतःचं असं हवं म्हणून, कारण आपलं स्वतःचं घर, आपलं विश्व जे असतं ते निर्माण कर करणं ह्याच्यासारखी आनंदाची गोष्ट कुठलीही नाही. आपलं स्वतःचं घर हे स्वतःचंच घर असतं आणि त्यामुळे मग आपले शर्तीचे प्रयत्न चालू असतात. नवरा बायको दोघेही नोकरी करतात, इतरही अजूनही उद्योगधंदे काहीही एकत्र मिळून करत असतात आणि मग घर आपलं कशाही प्रकारे आपलं घर व्हावं एवढं एकच ध्येय त्यांच्या डोळ्यांसमोर असतो तर असतं तरी सुद्धा मग घर घेण्यामध्ये किंवा आपलं स्वतःचं घर होण्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींची एक साधी आणि सोपी अशी एक सेवा सांगणार आहे, जी जी तुम्ही केलीत की तुमचं दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के घर होईल. फक्त ही सेवा तुम्हाला अगदी स्वच्छ मनाने, निर्मळ अंतःकरणाने, श्रद्धेने, विश्वासाने करायची आहे. तुमचे प्रयत्न तुम्हाला चालू ठेवायचे आहेत आणि पहा अगदी पुढच्या वर्षामध्ये तुमचं स्वतःचं घर छोटं का होईना, आपलं घर ते आपलं असतं, आपलं घर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा. यामध्ये आपलं स्वतःचं घर होण्यासाठी मी काही उपाय सांगणार आहेत. त्यातले उपाय जर तुम्ही करून पाहिले तर त्याचा फरक तुम्हाला शंभर टक्के अनुभवायला मिळणार आहे. तर सगळ्यात पहिला आणि एकदम शंभर टक्के प्रभावी उपाय म्हणजे या उपायाने जवळजवळ बऱ्याचशा स्वामी भक्तांचं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, जो की मी आता तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वपूर्ण, सगळ्यात खात्रीशीर आणि प्रभावी उपाय आहे हा. तर काय करायचं आहे, नवरा बायको दोघांनीही गुरुवारच्या दिवशी सकाळी आपल्याकडे म्हणजे एखादं जवळपास दत्त मंदिर असो किंवा Swami Samarth महाराजांचं मंदिर असो, मठ असो, केंद्र असो, तिकडे आपल्याला गुरुवारी सकाळी जायचं आहे. एक नारळ आणि खडी साखर घेऊन आपल्याला स्वामींच्या मठात म्हणा, कुठेही तुमच्या जवळपास मंदिर असेल कुठेही जाऊ शकता, काहीच हरकत नाही. नारळ खडी साखर घेऊन तुम्हाला जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला तो नारळ खडी साखर जे आहे ते हातात धरून तुम्हाला स्वामींना तुमची इच्छा सांगायची आहे, तुमची घराची इच्छा स्वामींना बोलून दाखवायची आहे. तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही कसंही स्वामींना बोलू शकता. फक्त आर्तते आर्ततेने स्वामींना हाक मारा, तुमची हाक स्वामींपर्यंत पोहोचतेच पोहोचते. आणि श्रद्धेनं, विश्वासानं, निर्मळ शुद्ध अंतःकरणानं तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे की स्वामींना सांगायचं आहे की माझं घर होऊ द्या, तर त्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करत आहे. तुमच्या आशीर्वादाची आमच्या कुटुंबाला गरज आहे. छोटंसं माझं घर व्हावं अशी माझी इच्छा आहे. ही इच्छा माझी पूर्ण करा. प्रत्येक गुरुवारी मी तुमच्या दर्शनाला इथे येत जाईल. त्याचबरोबर माझ्याकडून होईल तितकी सेवा तुमची मी करण्याचा प्रयत्न करेल. माझी जर माझं जर घराचं स्वप्न पूर्ण झालं तर मी अक्कलकोटला दर्शनाला सुद्धा येईल. तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने स्वामींना सेवा सांगायची आहे किंवा स्वामींना इच्छा बोलून दाखवायची आहे की कुठल्या कुठल्या सेवा मी करेल. आणि तो नारळ नारळ आणि खडीसाखर तुम्हाला तिथेच मंदिरामध्ये ठेवून घरी यायचं आहे. आणि जाताना येताना कोणालाही सांगायचं नाहीये की तुम्ही कशासाठी चाललेले आहात किंवा कुठेही चाललेले आहात. म्हणजे ही गोष्ट तिसऱ्या व्यक्तीला कळू द्यायची नाही. फक्त तुमचं तुम्ही जायचं आणि यायचं, ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची. तर हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे आपलं घर होण्यासाठी. आणि या उपायामुळे शंभर टक्के आपली कुठलीही इच्छा पूर्ण होते आणि घराची तर होतेच होते. त्यानंतर दुसरा प्रभावी उपाय अजून एक तुम्हाला सांगते. अशाच प्रकारे तुम्हाला घरी तुम्हाला जर शक्य असेल तर, तर नाहीतर जो पहिला उपाय सांगितला आहे तो तर तुम्ही सहज करू शकता, पण हा दुसरा उपाय सुद्धा तितकाच प्रभावी आहे. घरातील महिलेने जर अकरा गुरुवार स्वामींचं व्रत केलं, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि पहिल्या दिवशी संकल्प करत असताना तुम्हाला स्वामींना तुमची इच्छा सांगायची आहे की माझं घराचं स्वप्न पूर्ण होऊ द्यात, हे व्रत मी पूर्ण करेन, अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला येईल, जितकं काही दान धर्म सेवा माझ्या हातून होतील तेवढ्या मी सगळ्या प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेल. तुमचा आशीर्वाद स्वामी माऊली आमच्या घरावरती, आमच्या कुटुंबावरती राहू द्या. माझ्या छोट्याशा घराचं तरी स्वप्न नक्की तुम्ही पूर्ण करायला मला मदत करा. आणि असं तुम्हाला तुमची इच्छा सांगून संकल्प करून पहिल्या गुरुवारी तुम्हाला अकरा गुरुवार स्वामींचं व्रत करायचं आहे. अकरा गुरुवारचं व्रत देखील इतकी ताकद आहे त्या व्रतामध्ये, मी स्वतः सांगते तुम्हाला शंभर टक्के याचे रिझल्ट पाहायला मिळतात. अकरा गुरुवारमुळे कितीतरी लोकांची कितीतरी इच्छा आणि स्वप्न पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे अशी इच्छा तुम्हाला अकरा गुरुवारी करताना सुद्धा स्वामींना बोलून दाखवायची आहे. तुमची इच्छा किंवा तुमचं घर होण्यासाठी तुमचे सुद्धा प्रामाणिक प्रयत्न असणं गरजेचं आहे. तुम्ही जर कुठल्या चुकीच्या मार्गाने तुमचं घर बनवण्याचा प्रयत्न करत असाल तर ते घर घर कधीही पूर्ण होणार नाही. कष्टाच्या पैशाने किंवा कष्टानेच तुमचं घर उभं राहिलं जाईल आणि तिथेच तुम्हाला स्वामींची साथ मिळेल. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की तुम्हाला तुमचे प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर ह्या दोन अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत खात्रीशीर उपाय तुम्ही करून पहा. स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्की करून पहा. स्वामींना तुमच्या इच्छा सांगत जा, स्वामींसमोर बसून स्वामींशी बोलत जा. तुमच्या घराचं म्हणजे स्वप्न पूर्ण होण्याचे दरवाजे हळूहळू हळूहळू उघडण्यास सुरुवात होईल. काही तुम्हाला जास्त इतर गोष्टी करण्याची गरज नाही, फक्त स्वामींच्या या दोन सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर अजून एक, आपल्या वास्तूविषयी जे काही प्रॉब्लेम असतील, म्हणजे तुम्हाला कर्ज मिळत नसेल किंवा तुमचं घर होऊ शकत नसेल, काहीही वास्तूविषयी कुठलेही प्रॉब्लेम असतील तर तुमच्या घरामध्ये नित्य नियमाने दररोज विश्वकर्मा चालीसा चालीसा जे आहे त्याचं पठण जर तुम्ही केलं तर तुमच्या वास्तूविषयी जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुमचे हळूहळू दूर व्हायला मदत होईल. म्हणजे कितीही अडीअडचणी असो, ज्या घरामध्ये विश्वकर्मा चालीसा चालिसाचं पठण केलं जातं त्या घरामध्ये वास्तूविषयीच्या अडचणी या क्षणात दूर होतात. म्हणजे तुम्हाला कर्ज मिळत नसेल किंवा तुमचं घर होत नसेल स्वतःचं, तर नक्की तुमच्या घरामध्ये विश्वकर्मा चालिसाचं पठण करा आणि तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी हे खात्रीशीर असे प्रभावी असे तीन उपाय तुम्ही तुमच्या घरा तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करा आणि स्वतः या गोष्टींचा अनुभव घ्या. व पुढच्या वर्षातच तुम्हाला स्वतःचं घर झालेलं दिसणार आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.